नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा, दुर्गा सप्तशती पाठ केल्याने काय होतं, आपल्या कुलदेवीची सेवा कशी करावी, ही सगळी माहिती आपण बघणार आहोत आज. बऱ्याच सेवेकऱ्यांना ही सेवा कशी करायची हे माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांना ही माहिती होईल आणि ते पण आपल्या कुलदेवीची सेवा करतील. तर सर्वात पहिलं आपण बघू दुर्गा सप्तशती म्हणजे काय. तर दुर्गा सप्तशती म्हणजे देवीची स्तुती. हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला असून यात एकूण 13 अध्याय आहेत.
700 श्लोकी आहे. हा ग्रंथ वाचल्याने देवीचे सुरक्षा कवच तयार होते आपल्याभोवती आणि आपल्या मनात जी इच्छा असेल ती पूर्ण होते. हे देवीचे पाठ तुम्ही संकल्प करून पण करू शकता किंवा संकल्प न करता साध्या पद्धतीने पण करू शकता. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रातून तुम्ही तो आणू शकता किंवा धार्मिक स्थळं ज्या ठिकाणी आहेत, देवीची शक्तिपीठं, तुम्हाला तो तिथं पण मिळून जाईल. आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा असते. आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला मिळावे, आई भगवतीचं कवच आपल्या भोवती नेहमी असावं म्हणून ही सेवा आपण करायची असते. तर आता दुर्गा सप्तशतीचा पाठ कधी वाचावा, तो कसा वाचावा हे आपण बघू. आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा आपण नवरात्रामध्ये करतो, पण तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही अष्टमी, चतुर्दशी, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा अशा तिथीलासुद्धा करू शकता. तुम्ही हा ग्रंथ जर वाचेल नसेल ना तर हा ग्रंथ नक्कीच वाचून बघा. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही एकदा नक्कीच करा. संकल्प करून जर आपल्याला सेवा करायची असेल तर आपण 14, 28, 31, 108 असे पाठ करू शकतो. तर आता ही पूजा वाचन कसं करायचं आपण ते बघू. आपली रोजची सकाळची जी कामं आहे ती कामं आवरून घ्या. नंतर आंघोळ झाल्यानंतर तुमची जी रोजची देवपूजा असते ती देवपूजा करून घ्यायची आपल्याला. देवपूजा झाल्यानंतर देवाला नमस्कार करा. दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचायला बसायचा आहे आता. ग्रंथ वाचताना तो हातात घेऊ नका, पाट किंवा चौरंगावर तो ठेवा. तुम्ही वाचन करायला बसता तेव्हा बसायला आसन घ्या, म्हणजे खाली जमिनीवर बसू नका. जेव्हा तुम्ही सप्तशती ग्रंथाचं पारायण करायला बसता किंवा पाठ वाचायला बसता तेव्हा तुम्हाला वेगळी पूजा मांडायची काही गरज नाही आहे, कारण आपल्या देवघरात कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो हा असतोच. देवघरातील पूजा आपण रोज करतोच. तेव्हा जेव्हा तुम्हाला पाठ वाचायला बसायचं तेव्हा देवघरातील जो फोटो आहे किंवा जो टाक आहे त्याला हळदी कुंकू लावा आणि स्वतःच्या कपाळी पण हळदी कुंकू लावा. ग्रंथाची पण पूजा करा आणि मग वाचायला सुरुवात करा.
ह्या पारायणाचे आपल्याला खूप फायदे होतात. साक्षात देवीचा वास आपल्या घरामध्ये राहतो.
आई भगवतीचा जय जयकार आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही तुम्हाला मी शेवटी सांगते.
पारायण काळात परान्न घेऊ नका.
पाठ सुरू करताना पहिले देवीचे 5 मंत्र घ्या, त्यानंतर प्रार्थना घ्या. प्रार्थना झाल्यानंतर स्वामी महाराजांची एक माळ जप करा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जप झाल्यानंतर देवीचा मंत्राची एक माळ जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा मंत्र 108 वेळा तुम्हाला जपायचा आहे.
जप झाल्यानंतर अवतरणिका वाचा. त्यानंतर पाठविधी, मंगलचरण, श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, कीलकस्तोत्रम, रात्रीसुक्तम, जे जे ह्या ग्रंथात दिलेले आहे पहिला अध्याय वाचायच्या अगोदर ते ते तुम्ही बघून वाचू शकता. मी तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे.
1 ते 13 अध्याय वाचू नका. कोणी कोणी काय करतं, डायरेक्ट 1 ते 13 अध्याय वाचतात, तसं वाचू नका. दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्याच्यामुळं जे नियम सांगितले आहे त्या नियमांचं पालन करूनच ही सेवा करा तुम्ही, तसंच पाठ वाचा. तर हे बघा, तुम्हाला मी सगळं सांगते आता.
आणि प्रत्येक अध्याय वाचून झाल्यानंतर पण आपल्याला आईसाहेबांचा जय जयकार करायचा आहे. तुम्हाला जर तो माहीत नसेल तर मी शेवटी सांगणारच आहे. अध्यायांची फलश्रुतीबरोबर आईसाहेबांचा जय जयकार कसा करायचा ते पण सांगते. हे सगळं व्यवस्थित वाचून घ्या.
आता हे आपलं सगळं वाचून झाल्यानंतर सप्तशतीच्या पहिल्या अध्यायाला आपली सुरुवात होती. हा पहिला अध्याय वाचा.
अध्याय पहिला.
अध्याय दुसरा, अध्याय तिसरा, अध्याय चौथा, अध्याय पाचवा, अध्याय सहावा, अध्याय सातवा, अध्याय आठवा, अध्याय नववा, अध्याय दहावा, अध्याय 11वा, अध्याय 12वा आणि अध्याय 13. म्हणजे 1 ते 13 अध्याय वाचून घ्या. हे 1 ते 13 अध्याय वाचून झाल्यानंतर एक माळ 99 मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र आपल्याला पूर्ण एक माळ म्हणजे 108 वेळा जपायचा आहे आपल्याला तो. आणि त्यानंतर मग तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे असे आपल्याला क्रमाक्रमाने वाचून घ्यायचे. आणि मग देवव्यापारात क्षमापण स्तोत्र म्हणजे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत आपण पूजेला म्हणजे पाठ करायला बसल्यापासून ते पूर्ण वाचन होईपर्यंत ज्या आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या असतील त्यासाठी आपल्याला क्षमा प्रार्थना म्हणायची आहे.
तर हे वाचून झाल्यानंतर हे बघा, इथं एक क्षमा प्रार्थना आहे आपली, तर ही न चुकता वाचायची आहे. तर अशा पद्धतीने वाचन केलं ना मग आपलं दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो. नुसतं 1 ते 13 अध्याय वाचले तर तो पाठ पूर्ण होत नाही. वाचन झाल्यानंतर आता आपल्याला जय जयकार करायचा आहे, तो कसा करायचा ते आपण बघू. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. असा जय जयकार तुम्हाला 3 वेळेला करायचा आहे. आता आपण फलश्रुती बघू. अध्याय पहिला, योग्य दिशा मिळणे. दुसरा, कोर्ट कचेरीच्या वादात यश मिळणे. तिसरा, शत्रुपीडा गुप्तशत्रू यांच्यापासून संरक्षण. चौथा, समाज कल्याणार्थ. पाचवा, मनोकामनापूर्ती. सहावा, वाईट शक्तीपासून मुक्ती. सातवा, इच्छापूर्ती. आठवा, नात्यातील दुरावा कमी होतो. नववा, अपत्यप्राप्ती. दहावा, योग्य मार्ग मिळण्यासाठी. अकरावा, व्यापारवृद्धी किंवा अडकलेले पैसे मिळण्यासाठी. बारावा, आदर वाढणे. आणि तेरावा, आध्यात्मिक प्रगती. अशा प्रकारे 1 ते 13 अध्यायांची फलश्रुती आहे. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी रोज एक अध्याय वाचला तरी चालतो किंवा 7 दिवसात एक पारायण केलं तरी चालतं. 7 दिवसात एक पारायण कसं करायचं ते पण सांगते. पहिल्या दिवशी एक अध्याय, दुसऱ्या दिवशी 2 आणि 3, तिसऱ्या दिवशी 4 आणि 5, चौथ्या दिवशी 6 आणि 7, पाचव्या दिवशी 8 आणि 9, सहाव्या दिवशी 10 आणि 11, सातव्या दिवशी 12 आणि 13. अशा पद्धतीने 7 दिवसात पण एक पारायण पूर्ण होतो. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.
श्री स्वामी समर्थ. भगवती माता की जय.